जिच्या प्रेमात जीव दिला तिच्यासाठी गोविंद फक्त. पूजा गायकवाडची अख्खी कुंडलीच समोर आली. नातं कसं सुरू झालं? वर्षभर पैसे उकळूनही पूजाचं समाधान न झाल्याने तिने बर्गेकडे आणखीन जमीन बंगल्याची मागणी केली. त्यासाठी ब्लॅकमेलिंगही केलं. मात्र आपण जिच्यावर जीवापाड प्रेम केलं तिने दिलेल्या अशा वागणुकीमुळे बर्गे निराश झाले, तणावात होते आणि अखेर बीडच्या गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे जनसामान्याप्रमाणे जीवन जगत होते. पत्नी, मुलं, कुटुंबी यांच्यासह ते राहत होते. मात्र विवाहित असूनही वर्ष दीड वर्षापूर्वी ते पूजा गायकवाड या नर्तकीच्या प्रेमात पडले आणि तिथूनच एका नकोशा प्रवासाला सुरुवात झाली. बीड, सोलापूरसह अनेक भागात कला केंद्र ही काही नवीन नाहीत. अशातच एका कला केंद्रात गेलेल्या गोविंद बर्गे यांना पूजा भेटली आणि तिथूनच त्यांच्या बरबादीचा खेळ सुरू झाला. नर्तिका पूजाला असे भरपूर तिने प्रकार केलेले या ठिकाणी दिसून येत आहेत. नर्तिका पूजाचा नाद लागला गोविंद बर्गे यांना. तिच्या प्रेमात बर्गे हे वेडे झाले. पण पूजाचं काय? पूजाचे गोविंदशी प्रेमसंबंध तर सुरू झाले, पण तिच्यासाठी हे फक्त कस्टमर होते, ज्यांच्याकडून महागड्या वस्तू, पैसे, सोनं नाणं, जमीन, पैसे वगैरे उकळता येईल का? ज्या पूजाच्या प्रेमात वेडं होऊन गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केल्याचं बोललं जातं, त्या पूजाची अख्खी कुंडलीच समोर आली आहे. तिचं वागणं एक एक कारनामे ऐकून तर सगळेच हैराण होतील. काय काय केले पूजाने जाणून घेऊया. नक्की या पूजा नर्तकीने नेमकं काय केले? मिळालेल्या माहितीनुसार सासुरे गावात राहणारी अवघ्या 21 वर्षाची पूजा गायकवाड ही बार्शीतील पारगावमधील एका कला केंद्रात काम करते. तिथे हौसी लोक, धनदांडगे यांची तिन्ही त्रिकाळ भरपूर गर्दी असते. इथे डान्स करून या नर्तिका लोकांना खुश करतात आणि पैसे कमवतात. त्याच लोकांपैकी एक म्हणजे गोविंद बर्गे हे उपसरपंच माजी. वर्ष दीड वर्षापूर्वी ते या कला केंद्रात गेले. तिथे त्यांची ओळख पूजाशी झाली. हळूहळू ओळख वाढू लागली आणि त्यांचे प्रेम संबंध सुरू झाले. विवाहित असूनही गोविंद हे पूजाच्या प्रेमात पडले आणि पूजानेही विवाहित बर्गे यांचा फायदा उचलण्यास सुरुवात केली. वर्षभराच्या काळात तिने त्यांच्याकडून लाखो रुपये, सोनं नाणं, दागिने, महागडे मोबाईल लुटले. एवढंच नव्हे तर या वर्षाच्या सुरुवातीला बर्गे यांनी पूजाला 1.5 गुंठ्याचा प्लॉट देखील खरेदी करून दिला. मात्र एवढं करूनही पूजाची नजर बर्गे यांच्या गेवराईतील बंगल्यावरती पडली. तो बंगला माझ्या नावे करून द्या, नाहीतर तुमच्या नावे असलेली जमीन तरी माझ्या भावाच्या नावे करा, अशी मागणी तिने वारंवार केली. पण बर्गे यांना ते मान्य नव्हतं. त्यानंतर त्यांच्यातील वाद खरा विकोपाला गेला. पूजा गायकवाड ही सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील पारगावमधील एका कला केंद्रात काम करते. हे कला केंद्र म्हणजे इथं अनेक हौसे नवसे धनदांडग्याची गर्दी असते. इथं पार्ट्या भरपूर भरवून पूजा गायकवाड सारख्या नर्तिका डान्स करून लोकांना खुश करतात. याच गर्दीत सामील झालेले गोविंद बर्गे पूजा गायकवाडला पाहून गोविंद बर्गे हे तिच्या प्रेमात पडले. विशेष म्हणजे गोविंद बर्गे हे विवाहित होते, पण तरीही कला केंद्रात जाऊन पूजावर त्यांनी पैसे उधळत होते. नुसते पैसे उधळे नाही तर तिला सोनं, नातेवाईकांना जमिनी सुद्धा खरेदी करून दिल्या. जेव्हा तिने घर नावावर करून देण्याची मागणी केली तेव्हा खरा वाद विकोपाला गेला. एरवी पाण्यासारखा पैसा उधळणारे गोविंद बर्गे ही मागणी मान्य करत नसल्याचं पाहून पूजाने खरं रूप दाखवायला सुरुवात केली. तिने हळूहळू त्यांच्याशी बोलणं बंद केलं, तरी तो बघत नाही म्हटल्यावर तिने त्याला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. एवढंच नव्हे तर माझं ऐकलं नाही तर तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन, अशी धमकी पूजा गायकवाडने गोविंद बर्गे यांना दिली. या सगळ्या धमक्या ब्लॅकमेलिंगमुळे गोविंद बर्गे अक्षरशः वैतागले होते, निराश झाले होते. वारंवार समजावूनही पूजा ऐकत नाही हे पाहून ते तिच्या घरी तिला समजावायला गेले, पण तरी काहीच यश मिळालं नाही. अखेर त्याच रात्री गोविंद यांनी सासुरे गावात कारमध्ये बसून टोकाचं पाऊल उचललं असं बोललं जात आहे. पण त्यांच्या नातेवाईकांनी मात्र घातपाताचा संशय व्यक्त करत पूजा गायकवाडवरती गंभीर आरोप केलेले आहेत. त्यानंतर वैराग पोलिसांनी पूजाला ताब्यात घेतलं असून पूजाची कसून चौकशी केली जात आहे. दरम्यान बर्गे यांच्याशी पूजाचे प्रेम संबंध असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. पूजा गायकवाड ही नेमकी कुठून आली? 21 वर्षाची पूजा गायकवाड सासुरे गावात राहते. ती नर्तिका असून आधी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कुख्यात अशा कुलस्वामिनी कला केंद्रात काम करत होती अशी माहिती समोर आली आहे. कुलस्वामिनी हे कला केंद्र बेकायदेशीररित्या उभारल्याचा आरोप असून त्याविरोधात आजूबाजूच्या गावातील लोकांनी आंदोलन करत हे कला केंद्र बंद करण्याची मागणी केली होती. पूजा तिथेच नृत्य करायची अशी माहिती समोर येत आहे. तिची सुरुवात याच कला केंद्रात झाल्याचे समजते. कुलस्वामिनी केंद्रात सर्रासपणे ब्लॅकमेलिंग केलं जायचं, तिथूनच पूजा हे शिकल्याचीही माहिती समोर येत आहे. वर्षभर पैसे उकळूनही पूजाचं समाधान न झाल्याने तिने बर्गे यांच्याकडे आणखी जमीन बंगल्याची मागणी केली, त्यासाठी ब्लॅकमेलिंगही केलं. मात्र आपण जिच्यावरती जीवापाड प्रेम केलं तिनेच दिलेल्या अशा वागणुकीमुळे बर्गे निराश झाले, तणावात होते आणि अखेर त्यामुळे त्यांनी आयुष्य संपवलं अशी चर्चा आहे. पोलिसांच्या कोठडीत असलेल्या पूजाच्या चौकशीतून आणखीन काही काही समोर येतंय, हे पण पाहणं महत्वाचं आहे. गोविंद बर्गेंच्या मेहुण्याचे आता धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. सोलापूरच्या बीड गेवराईमधील माजी उपसरपंचाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या घटनेत गोविंद बर्गेच्या मेहुण्याने तक्रारीत धक्कादायक खुलासे केले. यामुळे या घटनेला आता वेगळंच वळण मिळण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामधील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे वय 38 वर्ष यांच्या आत्महत्येनंतर बीडसह सोलापूर जिल्हा देखील हादरला आहे. या घटनेनंतर त्यांच्या मेहुण्याने पोलिसांना दिलेल्या तक्रारीत धक्कादायक खुलासे समोर आहेत. पारगाव कला केंद्रातील नर्तकी पूजा गायकवाड वय 21 वर्ष हिच्यावर वारंवार संपत्ती आणि पैशाच्या तगाद्यामुळे गोविंद यांनी तिच्यासमोर भावकीत माझी अब्रू जाईल अशी विनवणी केली होती. मात्र तरीही पूजाने त्यांना त्रास देणं सोडलं नाही आणि त्यांच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत त्यांच्याशी बोलणं बंद पाडलं असा आरोप त्यांनी दिलेल्या तक्रारीत केला आहे. मानसिक तणावामुळे गोविंद बर्गे यांनी 9 सप्टेंबर रोजी सोलापूर जवळील वैरागजवळ सासुरे गावात पूजाच्या घरासमोर आपल्या कारमध्ये स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली असल्याचाही दावा तक्रारीत करण्यात आला आहे. पूजाला अटक करून तिला कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टाने तिला 3 दिवसाची कोठडी सुनावली असून तिचे कॉल रेकॉर्ड व व्यवहारांची चौकशी सुरू आहे. तक्रारीत नेमके काय आरोप केले? गोविंद यांच्या मेहुण्याच्या फिर्यादीनुसार गोविंद यांनी गेवराई येथे काही दिवसापूर्वीच अलिशान बंगला बांधला होता. हा बंगला त्यांचा मित्र चंद्रकांत शिंदे सोबत असताना पूजाला दाखवला होता. बंगला आवडल्याने पूजाने त्यांना 2 दिवस मुक्कामही केला आणि हा बंगला माझ्या नावावर करा असा तगादा त्यांच्याकडे लावला होता. गोविंद यांनी स्पष्टपणे पूजाला सांगितलं की तुला दुसरं घर घेऊन देतो, पण हा बंगला तुझ्या नावावर करू शकत नाही. ते माझ्या पत्नी व वडिलांना माहीत झाले तर मला भावकीत सुद्धा माझी आबरू जाईल. तरी पूजाने त्यांच्या मागे हा तगादा काही सोडला नाही, नाहीतर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेल. यानंतर 15 दिवसापूर्वीच पूजाने गोविंद यांना फोन करून म्हटलं होतं की माझा वाढदिवस हा 15 सप्टेंबरला आहे, त्यापूर्वी गेवराईचा बंगला माझ्या नावावर करा किंवा सासुरे गावात माझ्या भावाच्या नावावर 5 एकर शेती द्या, नाहीतर बोलणार नाही. गोविंद यांनी नकार दिल्यानंतर तिने धमकी दिली, मी तुमच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेल, तुमची बदनामी करेन. यानंतर पूजाने गोविंद यांच्याशी बोलणं बंद केलं. या तगाद्याने गोविंद यांच्यावर वारंवार मानसिक त्रास होत होता आणि या तणावातून त्यांनी धक्कादायक पाऊल उचललं. दरम्यान पूजाने पोलिसांजवळ कबुली दिली आहे की माझे आणि गोविंद यांच्यामध्ये प्रेम संबंध होते, त्यामुळे या घटनेत अजून काही मिळतंय का याचा तपास पोलीस करत आहेत. पाहूयात नेमकं पोलीस तपासात आणखीन काही गोष्टी समोर येतीलच. पूजाने गोविंदरावांचा पिंजरा केला, 7 लाखांचा प्लॉट नावावर केल्याचा पुरावा समोर. आता वैराग पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवल्यानंतर अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. बीडमधील गेवराई येथील लुखामसलाचे माजी सरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणामुळे रोज नवनवीन माहिती समोर येत आहे. आता या प्रकरणाला नवीन वळण लागले आहे. गोविंद बर्गे यांनी नर्तिका पूजा गायकवाड हिच्यावर कशा प्रकारे पैशांची उधळण आणि जमिनी नावावर केल्या याचा पुरावा आता समोर आला आहे. जानेवारी 2025 मध्ये बर्गे यांनी पूजा गायकवाडला तब्बल 7 लाख रुपयांची जमीन नावावर करून दिली होती.